काही तासाच्या आत अटक झाला पाहिजे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे. पीडित कुटुंबाला पन्नास लाख रुपये आणि शासकीय नोकरी मिळाली पाहिजे. आणि एकीकडे तुम्ही बुलडोजरची कारवाई करता ना, मग या आरोपीची मालमत्ता जप्त झाली पाहिजे, त्यांचे घरं बुलडोजरनी पाडले पाहिजेत. दुर्दैव हे की इथले आमदार खासदार भेट देत नाहीत. आमदार तर राखीव मतदारसंघातून निवडून आलेत. राखीव मतदारसंघातून निवडून येणाऱ्या आमदाराला दलित लेकीबद्दल अधिवेशनात बोलावं वाटलं नाही. आम्हाला अधिवेशनात काय दिसतंय? बॉक्सिंग दिसते, आमदाराची मारामार दिसते, पण दलित बेटीला घरात घुसून मारलंय त्याचा प्रश्न आमदारांनी दलित आमदार असून विचारला नाही. मी त्यांचा निषेध करतो. खासदारांनी आम्हाला गोड बोलले, आम्ही बदललो, आमचं हिंदुत्व वेगळं आहे, आम्ही प्रबोधनकार ठाकरेंचे आहेत असं म्हणून आमच्याकडून मतदान घेतलं, पण आज दलित बेटी मारल्या जात आहेत तर ते त्यांना भेटत सुद्धा नाहीत आणि कुटुंबाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका सुद्धा घेत नाहीत. म्हणून या आरोपींना अटक झाली पाहिजे. लवकरात लवकर अटक नाही झाली तर यामध्ये
महिला आयोगाचं काम काय? अरे वैष्णवी हगवणे सुद्धा तडफडून मेली, तिथं सुद्धा न्याय दिला नाही. आज आमचे लेकरू मेलं, तिथंही तुम्ही बोलत नाहीत. महिला आयोगाने दखल घ्यावी, अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल घ्यावी. हे राज्यात सगळ्यात मोठं प्रकरण आहे आणि याची S I T C I D मार्फत चौकशी व्हावी ही सुद्धा आमची आज मागणी आहे. पोलिसांवर आमचा आता विश्वास राहिलेला नाही. कस काय दोन पायाने चालत येत आहेत हरामखोर कोर्टात? त्यांचे पाय लंगडे का नाही केले पोलिसांनी? का त्यांच्या नाडग्या फोडल्या नाही? का त्यांचे गुडघे फोडले नाही? अरे आमच्या घरात घुसून तुम्ही बलात्कार करताय, लेकराला मारताय आणि तुम्ही चालत पुन्हा कोर्टात येताय. पोलिसांनी काय काम केलंय? एक आरोपी फरार असताना तुम्ही त्यांना मॅजिस्ट्रेट मध्ये लगेच सेंट्रलमध्ये पाठवताय, पीसीआर संपवताय, संपला तपास. हे चालणार नाही. याची C I D S I T मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि यात सखोल चौकशीशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. कठोर कारवाई झाली पाहिजे, हीच ऑल इंडिया पॅंथर सेनेची मागणी आहे. गरीब कुटुंब आहे, जगायचं कसं? हे लेकरू हाताखाली, दोनच लेकरं आहेत ना.